मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपल्या भारतीयांना जरी गांधीजींचा विसर पडला असेल तरी जगभरातल्या लोकांना गांधीजींचा मुळीच विसर पडलेला नाही आहे असं दिसतंय. आता ही मुलगी बघा, Greta thanberg. ही मुलगी हिने दाखवून दिलेलं आहे की सत्याग्रहामध्ये किती मोठी ताकद आहे, अहिंसक आंदोलनामध्ये किती मोठी ताकद आहे. हिने केलं काय असं, तर गेल्या पाच सहा दिवसापासून हिच्या बातम्या तुम्ही सगळीकडे पाहिल्या असेल. Palestine मधले जे लोक उपाशी मरत आहेत, खायला आणि प्यायला काही न मिळाल्यामुळे जे मुलं, बालकं, महिला मरत आहेत, त्यांना ही मुलगी आणि तिचे इतर बारा साथीदार हे जहाजामध्ये अन्न घेऊन निघालेले आहेत, निघाले होते आणि त्यांना या कामगिरीमध्ये यश सुद्धा मिळालं. यांचं हे जहाज जेव्हा इस्रायलला जात होतं, त्या Palestine जात होतं, तेव्हा इस्रायलने त्यांना धमकी दिली होती की आम्ही तुमचं जहाज उडवून टाकू, तुम्हाला समाप्त करू, तुम्हाला आम्ही तिथे पोहोचू देणार नाही, तुमचं जावा जहाज आम्ही डायव्हर्ट करू, अशा सगळ्या धमक्या दिल्या होत्या. पण हे बारा लोक हे साधेसुधे लोक नाही आहेत, हे नावाजलेले लोक आहे, हॉली हॉलिवूडच्या सिनेमामध्ये काम केलेले लोक आहेत. काही फ्रान्सची एक ॲक्टर आहे त्याच्यामध्ये, काही ॲक्टिव्हिस्ट आहे, काही सामान्य नागरिक, असे बारा लोक. हे लोक घाबरले नाही. ते म्हणाले की आम्ही निघालोच आहे की आम्ही मरू सुद्धा शकतो हे आम्हाला माहिती आहे. तर ह्यांच्या या संघर्षाने हे तिथे पोहोचले. त्यांनी ते ते जहाज आणि त्याच्यातलं सामान सुद्धा तिथे गाझापट्टीपर्यंत पोहोचवलं आणि म्हणून म्हणलं जातंय की त्यांना यश मिळालं. पण हे फक्त यश छोटं यश नाही आहे. ह्या बारा लोकांनी हे दाखवून दिलं की मानवता अजूनही जिवंत आहे आणि मानवतेसाठी प्रयत्न करणं हेच सर्वोच्च आहे. Greta thanberg विषयी एक लेख लिहून आलेला आहे. ॲक्च्युली जेव्हा हे सगळं चाललेलं होतं, अभिषेक देशपांडे म्हणून आहेत, त्यांनी आपल्या फेसबुकवर दर तासांनी दोन तासांनी यांच्यासाठी आवाज उठवलेला आहे. तुम्ही त्यांचं फेसबुक पेज जाऊन बघा. तर त्यांनी दोन दिवसाआधी असं लिहिलं होतं की इस्रायली परराष्ट्र मंत्र्यांना म्हणलंय की मेंडेलिन बोट तेल अवीवपासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या अशदोद बंदरावर आणली जात आहे. तिथून सर्व बारा प्रवाशांना त्यांच्या देशात परत पाठवलं जाईल पोहोचायच्या आधीच, असं म्हणलं होतं इस्रायलने. पण मॅन्डेलिनचा प्रवास आता संपला आहे. पण बा दोन हजार किलोमीटर लांबीच्या या प्रवासाने पुन्हा एकदा जगाला दाखवून दिलं आहे की दहशतवादाला आरसा दाखवण्यासाठी सत्याग्रहाचा मार्ग अवलंबणे हाच एकमेव पर्याय आहे. पॅरिसमध्ये सध्या हजारो लोक रस्त्यावर आहेत. मुस्लिम देशांमधील सात हजार लोक आज रफाला पोहोचतील.
मॅन्डेलिनच्या एका प्रवाशाने काल रात्री इस्रायली हल्ल्यानंतर प्रसिद्ध झालेल्या व्हिडिओमध्ये म्हणलंय की जर तुम्ही बारा लोकांना मारलं तर बाराशे लोक दुसऱ्या बोटीमधून येतील. अशा शंभर बोटी येतील, कदाचित हजारो. भारतातील मणिपूरलाही एकतेची गरज आहे. तिथं वांशिक संघर्षाच्या बहाण्याने आतापर्यंत पाच हजार पाच लाख ओके बावन्न हजार हेक्टर जंगल नष्ट झालेलं आहे. हसदेव आणि अरवलीच्या नष्ट झालेल्या जंगलासाठीही एकता आवश्यक आहे. हा जो मॅन्डेलिनचा प्रवास आहे कोण्या हॉलिवूड चित्रपटापेक्षा कमी नाही आहे, कारण हे खरेखुरे लोक स्वतःला पूर्ण स्वतःचं झोकून दिलेलं होतं. आणि हे करण्यामागे काय कारण आहे, आज तो इतिहासही मी तुम्हाला सांगते. तर थोडक्यात Palestine जो आजचा देश आहे, जो काहीच उरलेला नाही आहे, संपवून टाकलेला आहे पूर्ण इस्रायलने. पूर्वी Palestine एक द्वेष पूर्ण मोठा होता. आता Palestine ही अशी भूमी आहे की इस्लाम लोकांची पण पुण्यभूमी तीच आहे, ज्यू लोकांची पण पुण्यभूमी तीच आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांच्या मान्यतेनुसार. त्यामुळे ज्यू लोक तिथे येत असत. तर पॅलेस्टाईनच्या तेव्हाच्या, म्हणजे आजपासून सत्तर वर्ष आधी तेव्हाच्या जे मुखिया होते त्यांना असं वाटलं की हे ज्यू इथे येत आहेत, आपण एक काम करूया, त्यांना ही मंदिराची जागा आणि आजूबाजूला थोडंसं हे देऊया राहायला, की जेणेकरून ते इथे त्यांचं त्यांचं जे काय आहे ते रिलिजियस प्रॅक्टिस करू शकतील. त्यांनी थोडीशी जागा दिली ज्यू लोकांना, इस्रायलींना, ज्याला आता इस्रायल म्हटलं जातं. त्या छोट्या जागेला त्यांनी इस्रायल म्हटलं. आता इस्रायल, त्याच्यानंतर त्यांनी त्या इस्रायली लोकांनी, ते खूप हुशार आहेत, ज्यू आहेत, त्यांनी जगभरामध्ये ज्यू लोक महत्त्वाचं रिसर्च करणारे, जसं स्टीव्ह जॉब्स आहे किंवा हे सगळे मायक्रोसॉफ्टचे मालक आहेत, बऱ्याच मोठ्या मोठ्या कंपनीचे मालक हे ज्यू आहेत. तर त्यांनी भरपूर पैसा लावला आणि हे जे यांना छोटी जमीन दिलेली होती ती वाढत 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 गेली. वाढत गेली म्हणजे त्यांनीच वाढवली की हा आम्हाला अजून थोडीशी देतो, आम्ही परत धुरा वाढवतात ना शेताचा, तसा ते वाढत वाढत आज इतकं झालं. तुम्ही हा नकाशा बघा की इस्रायल आधी कसा होता आणि आता कुठे आहे, आणि पॅलेस्टाईनची अवस्था त्यांनी कशी केलेली आहे की जो Palestine ज्या लोकांचा तो देश होता तेच लोक आता तिथं मायनॉरिटी झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये मागच्या सात ऑक्टोबरला एक भडका उडाला की हे जे पॅलेस्टाईनमधली हमास नावाची संघटना आहे तिने इस्रायलवर अटॅक केला. आता हा अटॅक काय हमासनी पहिल्यांदा केला आहे असं नाही, याच्या आधी आपल्यालाच दूर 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 सोडत आहेत हे म्हणून यांच्यामध्ये सतत वाद होत राहिलेले आहेत. इव्हन अटल बिहारी वाजपेयी यांनी सुद्धा असं म्हणलं होतं की ही अरबांची जमीन इस्रायलनी देऊन द्यावी, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. इस्रायलच्या विरोधात बोलले होते अटल बिहारी वाजपेयी. आजही कोणताही देश हे म्हणू शकत नाही की इस्रायल बरोबर करतोय, भारतातले काही अंधभक्त सोडले तर.
कारण की हा बाहेरूनच आलेले आहेत ना ते. म्हणजे समजा भारतामध्ये ब्रिटिश आले होते, यांची सत्ता इथे होती. समजा ब्रिटिशांनी म्हटलं असतं की एक काम करा, आता हा इंग्लंड आहे, हा आमचा ब्रिटन आहे, भारत नाही आहे. मग छोटा भाग मग वाढत वाढवत गेले समजा, हं की नाही नाही आता तुम्ही सगळ्यांनी याला ब्रिटन म्हणायचं, भारत म्हणायचं नाही, आणि इथे आता आमची सत्ता चालेल, आम्हीच ठरवू तो पंतप्रधान होईल. आणि म्हणजे जे की होतं आधी, पण मग इथल्या लोकांनी आंदोलन केलं, सत्याग्रहाचं आंदोलन केलं, हजारो लोक जेलमध्ये गेले. त्याच्यामध्ये आपले सगळे महत्त्वाचे फ्रीडम फायटर आहेत, सुभाषचंद्र बोस आहे, नेहरू आहे, सरदार पटेल आहे, गांधीजी आहेत, आझाद, भगतसिंग आहे, हे सगळे लोक यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं आपण त्या इंग्रजांना बाहेर पाठवलं. पण पॅलेस्टाईनी लोक या ज्यूंना बाहेर पाठवू नाही शकले, कारण ऑलरेडी त्यांनीच म्हटलं होतं की तुमचं इथे आहे बाबा काहीतरी मंदिरासारखं, तर थांबा इथे. तर ते नाही पाठवू शकले. आणि आज बघा त्यांच्यावर काय वेळ आली. त्यांचे व्हिडिओ त्यांचे ते पाहू शकत नाही, इतकी भयंकर भूकबळी तिथे चाललेली आहे. आणि इस्रायल म्हणते की ह्या हमासने आमच्यावर तेव्हा अटॅक केला होता. ते एकच नॅरेशन चालवत आहे. हा इतिहास जगातल्या लोकांना माहीतच नाही की ते कसे बसलेले आहे, आणि इथल्या अंधभक्तांना सुद्धा. आणि मान्य आहे इस्रायलने आपल्याला काही शस्त्र पुरवलेली आहेत, ते शस्त्र पुरवत आहेत आपल्याला, पण याचा अर्थ असा नाही आहे की ते जे अमानुष कामं करताय त्याला सपोर्ट करणे. तुम्ही शस्त्र पुरवली धन्यवाद एवढं म्हणू शकतो, पण तुम्ही जे लोकांना तिथल्या पॅलेस्टाईनमधल्या लोकांना उपाशी ठेवत आहात हे कुठल्याच न्यायात बसत नाही. आणि हेच समजून सांगण्याचं काम हे सगळे लोक करत आहेत. आणि आता असं झालेलं आहे की ते मारत मारत, मी तुम्हाला सांगते, तिथे लाखो लोक मेलेले आहेत. पन्नास हजारच्या वर लहान बालकं तर मागच्या आठवड्यामध्ये गेलेले आहेत. तर ही भयंकर परिस्थिती असताना मी तर बघू शक सुद्धा शकत नाही, ते स्किप करते मी व्हिडिओ लगेच, कारण खूप त्रास होतो. ह्या परिस्थितीमध्ये आत्ता आत्ता जगातल्या लोकांना कळायला लागलं, जागे व्हायला लागले आणि मग लोक बोलायला लागले. जसं फ्रान्समध्ये रस्त्यावर गर्दी उसळली, इव्हन इस्रायलमधले सुद्धा लोक स्वतः हे म्हणताय की थांबवा, त्या पॅलेस्टाईनला इतकं नका तुम्ही हे करू, इतकं नका मारू. इस्रायलमध्ये रॅली निघाली. जगभरामध्ये वॉशिंग्टन डी सीला, न्यूयॉर्कला, सगळीकडे पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ की बाबा इस्रायलला विरोध करण्यासाठी रॅली निघाली. भारतात सुद्धा बी डी एस म्हणून आंदोलन सुरू झालं. मी त्या बी डी एसच्या एका कार्यकर्तीचा इंटरव्ह्यू सुद्धा घेतला होता, तुम्ही पाहिला असेल. भारतात सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जे इस्रायलला सपोर्ट करताय, इस्रायलच्या सैनिकांना सपोर्ट करताय, त्या ब्रँडवर, तो तुमचा झुडिओ असेल किंवा मॅकडोनाल्ड असेल, ते काय असं बर्गर कुठलं आहे ते, डॉमिनोज असेल, पिझ्झावाला, या सगळ्यांवर बहिष्कार घाला म्हणून आंदोलन निघालं होतं. तर अशी आंदोलनं जगभरामध्ये होते आहे. आता या सगळ्या गोष्टींमुळे खरोखर प्रेशर येऊ शकतं इस्रायलवर. बघा, इस्रायल काय म्हटलं होता की ह्या बारा लोकांची आम्ही जहाज डुबवणार, यांच्यावर हल्ला करणार.
पण ते केला का त्यांनी? नाही केला. यांच्या जहाजामध्ये सगळं खाण्याचे पदार्थ होते, पाणी होतं, औषध होतं, डायपर होते, सॅनिटरी नॅपकिन होते, म्हातारे असतील तर धरून चालायच्या काठ्या होत्या, कपडे होते, स्वेटर होते, सगळं होतं. फक्त नव्हतं ते म्हणजे हत्यारं. एकही बंदूक याच्यामध्ये नव्हती. ही जहाज जेव्हा त्या किनाऱ्यापर्यंत पोहोचली त्यांना लगेच किडनॅप केलं. इस्रायली सैनिक आले, त्या बाराही लोकांना किडनॅप केलं. हे लोक चोवीस तास लाईव्ह दाखवत होते जगाला की आम्ही कुठपर्यंत, आम्ही काय करत आहोत. तेही लाईव्ह दाखवलं की बघा आमच्यावर कसं हे लोक काहीतरी केमिकल फेकत आहे, आम्हाला यांनी अरेस्ट अरेस्ट केलं. आणि ह्यामुळे काय झालं तर जगभरातल्या लोकांचा दबाव निर्माण झाला आणि इस्रायल ते जहाज डुबवू शकलं नाही किंवा यांना मारू शकलं नाही. जे इस्रायलनी लाखो लोकांना Palestine मध्ये मारलं, ह्यांना नाही मारू शकलं, कारण ह्यांच्याकडे सत्याग्रहाची ताकद होती. हे म्हणत होते की आम्ही चांगलं काम करण्यासाठी तिथे जात आहोत. आणि ही Greta thanberg ही छोटी मुलगी नाही आहे, ही आपल्या कॉलेजमध्येच एन्व्हायरमेंटसाठी उपोषणाला बसली होती जेव्हा ती कॉलेजमध्ये सातवी आठवीत होती. त्यानंतर चार वर्षाआधी तिचं how dare you म्हणून भाषण तुम्ही ऐकलं असेल, खूप गाजलं. ती सगळ्या गोष्टींना न्याय मिळावा म्हणून काम करते, म्हणजे सॅल्यूट आहे तिच्या कामाला. आज तिने दाखवून दिलं की मानवता जिवंत आहे. ती निघाली त्या ह्याच्यावरून, म्हणजे मला तेव्हाच वाटलं की हिला कळलंय की आपण संपू शकतो, पण ती तयार झाली का तिथले लोक वाचावे म्हणून. हे असे इतकी प्रामाणिकता आणि इतली इतकी सच्ची माणुसकी असणारे जर लोक जिवंत असतील ना तर इस्रायलसारख्या देशाला सुद्धा नमावं लागतं आणि ते नमले. आता त्यांना परत ते त्यांच्या त्यांच्या देशामध्ये परत पाठवणार आहे. पण फक्त एवढ्यातच संपलं नाही, कारण ते इस्रायलचे लोक उपाशी आहेत. मग काय, त्यांच्यासाठी अजून जहाजं आता तिथे जात आहेत आणि ते गेले पाहिजे. तर हे असं या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you.